काल जे ब्लाऊज शिवून आपल्याला पोर्टर करायचे होते ते झालेत की नाही हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण तर नेहमी ब्लाऊजचे मिनी ब्लॉग बनवतच असतो, पण म्हटलं चला आज गणेश चतुर्थी आहे तर एक क्विक असा मिनी ब्लॉग झालाच पाहिजे. तर तिन्ही ब्लाऊज आपले तयार आहेत आणि त्याला पोर्टर करून ते पोहोचले सुद्धा. रोजच्या कामासोबत कमळ आसनसुद्धा आपण बनवले होते, त्यातील चार जे आहेत ते बनवायचे राहिले होते, कारण की लोकल ऑर्डरसुद्धा होत्या. जसा मला वेळ भेटेल तसं कंप्लीट केलं होतं. सुरुवातीला एक करून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं रात्रीच्या वेळेस करता येईल, पण फारसा असा काही वेळ भेटला नाही. घरातलं थोडंफार आवरून घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो गणपती डेकोरेशनसाठी. सर्वांनी मिळून इथे गणपती स्थापित करण्याचा विचार केला आणि खरंच खूप छान आयडिया होती. मागच्या वर्षी मी इथे राहायला आले त्यावेळेस असं काहीच नव्हतं, त्यामुळे खूप मोकळं मोकळं वाटायचं, पण ह्या वर्षी खरंच खूप आनंदाचं वातावरण आहे. ऑलमोस्ट डेकोरेशन जे आहे ते डन आहे. उद्या गणपती बाप्पा बसल्यानंतर छान अशी स्टोरीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. बाकी डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आपण भेटूयात नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. बाय.